जे मी रोज करतो, कारण एका कस्टमरनी ब्लाऊज नेलं की त्याचे पैसे मला मिळतात, ते मी यूज करू शकते. सो हे जे आहे ना चॅनल माझं, तर सगळं आपणच असतो. हे काही स्क्रिप्ट लिहून नसते, जे आपल्या मनात येतं, जे ते जे आपल्याला वाटतं ते आपण बोलतो, जे आपण करतो, जे जिथे आपण जातो, जे आपण वाग. Hello friends, welcome back to my channel Home Diaries of Swati. आणि आजची सोळा तारीख आहे. कालचं घाई गडबडीतनी दिवस गेला, सो संक्रांतीचा ब्लॉग शूट नाही केला मी. आणि आजसुद्धा अडीच वाजले आहे, मला सगळे कामं आवरायला. सो आज मला काय काम करायचं आहे, आज मी कोणतं ब्लाऊज शिवणार आहे, साधं डिझाईन हे तुमच्यासोबत कटिंगसुद्धा आज मी शेअर करणार आहे. कारण जे घरी असतात, हाऊसवाईफ असतात, ते स्वतःचे ब्लाऊज शिवतात, त्यांना कटिंग माझीवाली शिकून बघून थोडी मदत होईल. सो मी ब्लाऊज कसं कट करते अस्तरवर, कपड्यावर, पेपरवर, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी मी तुम्हाला एक दाखवते. आणि हा जो मी ड्रेस घातलाय ना, हे बघा, याचा मी शॉर्ट ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड केला आहे. छान आहे, कॉटन आहे प्युअर, आणि खूप सारे मी दाखवते पूर्ण, खूप सारे धुणे झाले याला. मी दोन तीन वेळा धुतला घातला आणि कलर पण नाही गेला आणि कपडा सुद्धा असा आकडला नाही, श्रिंक झाला नाही. आणि पॅन्ट पण असा छान आहे, दिसत नाही आहे पूर्ण. हे बघा पॅन्ट, थोडा पॅन्ट कडक आहे याचा आणि वरचं छान आहे. इथे बटन दिले आहे. आणि मी खूपदा घातला हा ड्रेस, मुद्दामून हा ब्लॉग शूट करताना मी हा ड्रेस घातला. म्हटलं आज मीशोवरून ड्रेस बोलवला आहे, तर हे तुमच्यासोबत सुद्धा शेअर करू. आणि हा ड्रेस झालाय माझा चारशे रुपयाला, चारशे रुपयाला, हो चारशे चारशेच्या तेवढ्यातच आहे. सो आणि आणखी एक प्रॉडक्ट मी ऑर्डर केलं होतं मीशोवरून. सो हे आयशॅडो पॅलेट आहे, सिमरवालं, जे चमकीवालं असते ना ते, आणि इतके छान कलर आहे म्हणतो ना, खूप छान. दुकानात जर आपल्या इथे लोकल मार्केटला घ्यायला गेलो ना तर मे बी अडीचशे तीनशे रुपयाचा होईल. हे मला पडलं एकशे पासष्ट रुपयाला. सो मी हे सुद्धा तुम्हाला आज दाखवते, जेणेकरून तुम्हाला सुद्धा मदत होईल आणि तुम्ही पण ऑर्डर करा. खरंच छान आहे, खूप छान आहे. हे याचा सुद्धा शॉर्ट रिव्ह्यू मी माझ्या चॅनलवर अपलोड केला, ते सुद्धा बघा. आणि मी ब्लॉगमध्ये याच्यासाठी शेअर करते की हे तुम्हाला म्हणजे डायरेक्ट असं सगळं बघायला मिळेल. हे बघा, कलर शेड खूप छान आहे याच्यामध्ये. आणि काही पॅलेट असे होते की ज्याच्यामध्ये सिल्वर कलर नव्हता, पण सिल्वर कलर खरंच खरंच आपल्याला हवा असतो, कारण डिझायनर पॅटर्न असते किंवा मग आता आपण हळदी कुंकाला साड्या घालतो, ब्लॅक साडीमध्ये तर सिल्वर वर्क खूप येते. आणि आजकाल साड्या अशा आहे की ज्याच्यामध्ये सिल्वर वर्क वर्क जास्त येते, सो आपल्याला ते मॅचिंग करण्यासाठी हवं असतं. सो त्याच्यामध्ये एक कल एवढे कलर आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा कलर आहे आणि दहाही कलर खूप छान आहेत. मी ट्राय करून नाही बघितलं. सो मी आता एक सगळे कामं आवरून हे करून मला रोजच्या रोज ब्लॉग शूट करायला, शूट करणं ठीक आहे, काम करताना आपण ब्लॉग शूट करू शकतो, पण ते अपलोड करायला, त्याचं डिस्क्रिप्शन लिहायला, तो एडिट करायला खूप वेळ जातो. सो तेवढं ना माझं माझं डेली होत नाही, कारण माझं चॅनल पण मोनिटाईज झालं नाही आणखी. काय असतं ना, एक मेंटॅलिटी असते आपली, ज्या कामामुळे आपला पैसा मिळतो, ज्या कामामुळे आपल्याला सगळं मान सन्मान सगळं सगळं मिळतो, आपलं नाव होतो, ते काम आपण डेली करतो. जसं माझं आता मी कपडे शिवणं आहे, जे मी रोज करतो, कारण एका कस्टमरनी ब्लाऊज नेलं की त्याचे पैसे मला मिळतात, ते मी यूज करू शकते. सो हे जे आहे ना चॅनल माझं जवळपास एक वर्ष झालं. पहिले मी सहा महिने नुसतेच शॉर्ट्सच टाकायची. सो ब्लॉग एडिट करणं हे खूप शिकायला खूप वेळ गेला मला, कारण ते त्या पद्धतीचं शिकणं, अपलोड कसा करायचा, कोणत्या टाईमला आपल्याला अपलोड करायचं असतं, आपलं ऑडियन्स, हे सगळं बघून बघायचं असतं, हे समजायला मला खूप वेळ गेला. आत्तासुद्धा शिकतच आहे मी, परफेक्ट झाली असं म्हणणार नाही. आणि या कामाचे मला सध्या तरी पैसे मिळणार नाही आहे. I hope तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, चॅनलला व्हिडिओला लाईक शेअर केलं, खूप सारं प्रेम दिलं, माझे ऑडियन्स वाढले, तर होऊ शकते माझंसुद्धा पैसे येणं चालू होईल आणि मी डेली काम करणार यूट्यूबवर. सो आता जे आहे ते दोन तीन दिवसातून दोन तीन दिवसातून ब्लॉग शूट करते आणि अपलोड करते. ब्लॉग म्हणजे काय, आपण डेली रोज काय काम करतो किंवा काय करतो, स्वतःचा कॅमेरामॅन, स्वतःचा रायटर, स्वतःचा डिरेक्टर, सगळं आपणच असतो. हे काही स्क्रिप्ट लिहून नसते, जे आपल्या मनात येतं, जे ते जे आपल्याला वाटतं ते आपण बोलतो, जे आपण करतो, जे जिथे आपण जातो, जे आपण वागतो, ते सगळं तुमच्याशी शेअर करतो. बस काहीच वेगळं नसतं याच्यामध्ये. डेली सोप जसं बघतो ना आपण, तसाच डेली सोप डेली ब्लॉग असतो. सो चला आज मी दाखवते मी आज कोणते ब्लाऊज शिवणार आहे आणि माझी कटिंग टिचिंग मी जसं म्हटलं तसं तुमच्यासोबत दाखवते. आणि एक ब्लाऊज शिवताना मी किती वेळ त्या मशीनवरून उठते आणि मी काय काम करते, कुठे जाते, हे सगळं आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगवर. फर्स्ट हा माझा ट्रायपॉड आहे आणि हा रिंग लाईटवाला नाही, हा साधा ट्रायपॉड आहे. सो याला असं खाली करून घेते मी आधी आणि बघते पोझिशन. मी आता कट करायला खाली बसते ना, माझ्याकडे टेबल नाही आहे कट करायचा, सो मी खाली बसते आणि बघते मला पोझिशन माझेवाले कट करण्याचे तुम्हाला सगळं दिसते का. आणि तुम्ही प्लीज कोण आणि कुठून माझे व्हिडिओ बघता, तुम्हाला आवडते का, आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये माझ्यामध्ये काय बदल करायला पाहिजे, काय सजेशन आहे तुमचे, तुम्ही सुद्धा नक्की शेअर करा. आणि तुम्हाला माझ्यामध्ये काय बदल पाहिजे हे तुम्ही मला सांगा, म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाटते हे तुम्ही मला नक्की सांगा. मी माझ्या स्वतःमध्ये नक्की बदल करीन आणि व्हिडिओमध्ये सुद्धा अप्लाय करीन. सो बघा आता इथे कॅमेरा लावते मी आणि तुमच्यासमोर ब्लाऊज कट करून तुमच्यासोबत शेअर करते. हे बघा, एकदम छोटीशा कस्टमरचं ब्लाऊज आहे, म्हणजे काकू आहे त्या खूप बारीक आहे. आणि हे कटोरी ब्लाऊज आहे आणि हे दोन पीस आहे ज्यामध्ये मला दोन ब्लाऊज शिवायचे आहे. सो मी आता ब्लाऊजवर कट करते आणि तुम्हाला माझे कटिंग शेअर करते. आता वाजले आहे चार आणि माझं ब्लाऊज कंप्लीट नाही झालं. मी पूर्ण स्टिचिंग शेअर नाही करत आहे, कटिंग टीच शेअर केलं आहे तुमच्यासोबत, कारण कटिंग आणि टिचिंगला वेगळा व्हिडिओ बनवावा लागतो. आणि तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, मी ते सुद्धा शेअर करीन तुमच्यासोबत. माझं अर्ध झालंय शिवून, हे बघा, आणि रील थोडंसं होतं संपलं. सो आता मी अंशला ट्युशनला सोडते आणि तिकडनं येताना रील घेऊन येते आणि नंतर कंप्लीट करते. सो कंटिन्यू राहा माझ्या व्हिडिओवर. तर हे बघा, एक ब्लाऊज आहे झालं माझं शिवून या मापाचं, आणि याच्यासोबत जे दुसरं कट केलं ते सुद्धा आजच फिनिश करायचं आहे मला, काही करून दोन ब्लाऊज शिवायचेच आहे. सो आता मी ते ब्लाऊज शिवून घेते, झालं तर मग साडी पिको फॉल करायची आहे. आणि इथेच ब्लॉगला एंड करते मी. त्याआधी एक सांगते तुम्हाला, मी आज सकाळी अकरा वाजता, म्हणजे आज काय तरी काय सोळा तारीख, सो मी आज सोळा तारखेला एक ब्लॉग शेअर केला आहे माझ्या मिस्टरांच्या बर्थडेचा नवीन वर्ष सेलिब्रेशन असा मी ब्लॉग शेअर केला आहे. तुम्ही बघितला नसेल तर जाऊन प्लीज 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 तो ब्लॉग शेअर शेअर करा, लाईक करा आणि बघा, छानशी कमेंट करा आणि हा सुद्धा ब्लॉग बघा. आणि मी जसं तुम्हाला म्हटलं की माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाटते, म्हणजे काय चेंज केलं पाहिजे, मी काय नवीन केलं पाहिजे जे तुम्हाला वाटतं आणि माझे व्हिडिओ समोर जातील, चालतील, लोकांना आवडतील, ते तुम्ही माझ्याशी नक्की शेअर करा आणि कमेंट करून सांगा मला, मी नक्की अप्लाय करेल. सो तोपर्यंत बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट दिवशी नेक्स्ट चॅलेंज घेऊन. Bye bye.